नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज जरांगे पाटील उपोषणाचा पुढला म्हणजे पाचवा अध्याय तुमच्यासमोर मांडणं आवश्यक आहे, कारण हे जे काय उपोषण पुराण आहे, आरक्षण पुराण आहे, त्याचा आपल्या डावपेचासाठी वापर करताना शरद पवार कसे त्यात जरांगेंच्या मागे फरफटत गेले हे आधीच्या अध्यायामध्ये भागामध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. आता ते अडकले असं मी का म्हणतो, शरद पवार फरफटत गेले असं मी का म्हणतो, ते समजून घ्यायचं असेल तर जी विधानसभेच्या अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अख्ख्या उपोषण आंदोलनाची SIT मार्फत चौकशीची घोषणा केली, त्यानंतरच्या प्रतिक्रिया बघा. जरांगे पाटील यांची काय प्रतिक्रियाला मी किंमत देत नाही, त्यांना ह्या सगळ्या कायदे नियम खाचा खोचा बिलकुल कळत नाही. तो एक खेडूत माणूस आहे, खेडूत माणूस आहे. पण बाकी आजपर्यंत मराठा आरक्षण आणि जरांगे उपोषण याचा आडोसा घेऊन जे राजकारण करत होते त्यांची काय तारांबळ उडाली आहे बघा. कारण ही SIT सरकारने नेमलेली नाही आहे, विधानसभेच्या अध्यक्षांनी पुढाकार घेऊन ही SIT नेमण्याचे आदेश दिलेत आणि सरकार त्याचं पालन करणार आहे. त्यामुळे जे विधानसभेचे अध्यक्ष ठरवतात त्याला विधानसभेत असलेल्या पक्षांना विरोध करता येत नाही. त्यामुळे बघता बघता शरद पवारांची राष्ट्रवादी असो, उद्धव ठाकरेंची उबाठा शिवसेना असो किंवा काँग्रेस पक्ष असो, त्यांना त्या SITच्या विरोधात उभं राहणं अशक्य आहे. पण दरम्यान यामध्ये आपली शेपटू अडकू नये म्हणून उंदरांची जशी पळापळ होते तशी ही SITची घोषणा झाल्यानंतर महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांची पळापळ सुरू झाली. आणि सगळ्यात पहिली धूम ठोकणारा माणूस कोण असेल तर त्याचं नाव शरद पवार असं आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, SIT ही घोषणा झाली आणि मला वाटतं जरांगे पाटील यांच्या आधी शरद पवारांची प्रतिक्रिया आली. मला गंमत वाटते, अजूनही जरांगे पाटील यांचा बोलविता धनी शरद पवार आहे असा आरोप ते बारसकर, वानखेडे किंवा तुमचे वाळेकर यांनी केला असताना जरांगे पाटलांनी त्याविषयी कुठलाही खुलासा केलेला नाही की मी शरद पवारांची कठपुतळी नाही असं जरांगे पाटील बोललेले नाहीत.
आरोप त्यांच्यावर आहे, शरद पवारांवर वाळेकर वगैरे मंडळींनी आरोप केलेला नाही. या मंडळींनी कालपर्यंत जरांगे पाटलांचे सहकारी असलेल्यांनी शरद पवारांवर आरोप केलेला नाही, आरोप जरांगे पाटलांवर आहे. पण SITची घोषणा झाल्यानंतर सगळ्यात पहिली प्रतिक्रिया ही शरद पवारांकडून आली. हो हो करा चौकशी, मी त्यांच्याशी एकदाही फोनवर बोललेलो नाही, काढा सगळा रेकॉर्ड वगैरे वगैरे शरद पवार बोलले. उपोषणानंतर आणि तिथे काय लाठीमार वगैरे झाल्यानंतर मी एकदाच त्यांना भेटायला गेलो होतो आणि मी सांगितलं की समाजासमाजामध्ये, जाती जातीमध्ये, वेगवेगळ्या समाज घटकांमध्ये वितुष्ट येणार नाही याची काळजी घ्या असं सांगायला गेलो होतो. हे सांगायला शरद पवारांनी तिथपर्यंत जाण्याची गरज नव्हती. राजेश टोपे जर तिथेच बसलेले असायचे अखंड अंतरवली सराटीमध्ये, तर राजेश टोपेंना फोन करून शरद पवार हे जरांगेंना जाती जातीत विद्वेष होऊ नये असलं ज्ञानामृत पाजू शकत होते. त्यासाठी धडपडत अंतरवली सराटीमध्ये शरद पवारांनी जाण्याचं कारण नव्हतं. पण त्यापेक्षाही महत्त्वाचा मुद्दा असा की SITची घोषणा नुसती झाली आणि तात्काळ शरद पवारांनी या सगळ्या प्रकरणाशी आपले हात झटकले. शरद पवार हेच बोलविता धनी आहे. हे बारसकर, वानखेडे किंवा वाळेकर हे 4 दिवस 5 दिवस आधीपासून उघडपणे आरोप करतायत. त्यापैकी बारसकरांवर हल्ला पण झाला. या सगळ्या 4-5 दिवसामध्ये शरद पवारांनी जरांगे आणि आपला संबंध नाही असा कुठलाही खुलासा केला नव्हता. आपण त्यांना काही सांगितलं नाही, आपला त्यात हात नाही वगैरे खुलासा हा SITची घोषणा झाल्यानंतर आलाय मित्र, SITची घोषणा झाल्यानंतर. आणि याचं कारण लक्षात घेतलं पाहिजे की SITची चौकशी ही होऊन गेलेल्या घटनांवर आधारित आहे. भविष्यात जरांगे पाटील काय करतील, मराठा आरक्षण कुठल्या दिशेने जाईल यासंबंधी SITची चौकशी होणार नाही आहे. गेल्या 5-7 महिन्यामध्ये मराठा आरक्षणाच्या निमित्ताने आणि जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या निमित्ताने जो जो काही घटनाक्रम घडलेला आहे त्या घटनाक्रमाचीच चौकशी अगदी बारकाईने सूक्ष्म पातळीवर करायची म्हणूनच SIT नेमलेली आहे. आणि ह्या 5-7 महिन्यातल्या ज्या ज्या घटना आहेत बारीक सारीक, कुठच्या तालुक्यातल्या, कुठल्या गावातल्या, कुठल्या जिल्ह्यातल्या, या सगळ्यांचा तपशील शोधून काढणं आणि तपासणं हे काम SIT करणार आहे.
त्यामुळे ज्या घडून गेलेल्या घटना आहेत त्यामध्ये कुठे ना कुठे आपल्या संबंधांचा, संपर्काचा धागादोरा सापडू शकतो हे शरद पवारांना बरोबर कळलेलं आहे. आणि म्हणून नुसती SITची घोषणा विधानसभेत झाली आणि सगळ्यात पहिल्यांदा हात झटकायला पुढे आले ते जाणता नेता शरद पवार. इतकं घाबरायचं काय कारण आहे? मी त्यांच्याशी फोनवर पण बोललो नाही असं शरद पवार सांगतात. SITच्या घोषणेनंतर शरद पवार जो खुलासा करतात त्यात शरद पवार म्हणतात की मी त्यांच्याशी फोनवर पण बोललेलो नाही, पाहिजे तर रेकॉर्ड तपासा. पवार साहेब, असं कोणी कोणाच्या फोनवर डायरेक्ट बोलत नसतं आणि काय बोललात याचं फोनवरचं रेकॉर्डिंग पण मिळत नसतं. हां, कोणी कुठच्या नंबरवरून कुठल्या नंबरवर फोन गेला हे CDRमध्ये फोनवरून, मोबाईलवरून जे जे फोन केले जातात ते तुम्ही डेटा काढला तर त्यात मिळतं की सुशील कुलकर्णी आणि bhautorsekar यांचा या दिवशी एकमेकांशी फोन झाला. फोन कोणी केला? भाऊने केला. फोन कोणी घेतला? सुशीलने घेतला. पण त्या फोनवर भाऊ आणि सुशील कुलकर्णी बोलले हे सिद्ध होत नाही. आणि त्यामुळे ज्या वेळेला असे गफलतीचे संपर्क साधायचे असतात आणि गफलतीचे फोनवर बोलायचं असतं त्यावेळेला कोणीही आपला फोन वापरत नाही, दुसऱ्यांचे फोन वापरले जातात. सुशीलच्या जवळच्या कुठल्या तरी व्यक्तीला मी फोन करतो आणि तो सुद्धा माझ्या कुठल्या तरी जवळच्या व्यक्तीच्या फोनवरून त्याच्या जवळच्या व्यक्तीवर फोन केला जातो आणि तेव्हा जो संवाद होतो त्यामध्ये सुशील कुलकर्णी आणि bhautorsekar बोलले हे कायद्याने सिद्ध होऊ शकत नाही. आणि म्हणून शरद पवार झटकन म्हणाले की मी त्यांच्याशी फोनवर सुद्धा बोललेलो नाही, संपर्क केलेला नाही, माझा त्यांच्याशी संपर्क नाही. हे पवार झटपट बोलले. पण पवार साहेब, महाराष्ट्र बेचिराख करण्यापर्यंतची भाषा जरांगे पाटील बोलतात तेव्हा जरांगे पाटील हे इतके महाराष्ट्राचे महान नेते नाहीत की त्यांना अटक केल्यामुळे किंवा त्यांना अडवल्यामुळे महाराष्ट्र पेटणार होता. महाराष्ट्र शरद पवार पेटवू शकतात कारण त्यांना महाराष्ट्र तळहातावरच्या रेषांसारखा माहिती आहे. हे गुणगान आम्ही माध्यमातून गेली कित्येक वर्षे ऐकत आलेलो आहे. त्यामुळे महाराष्ट्र बेचिराख होण्यापासून वाचवला असं जरांगे पाटील म्हणतात, तेव्हा माझ्यासाठी कोणीतरी महाराष्ट्र बेचिराख केला असता, पेटवला असता असं जरांगे पाटील सूचित करत असतात. त्यासाठी तुम्ही किंवा जरांगे पाटील हे एकमेकांशी काय बोललेत हे शोधण्याची गरज सुद्धा नाही, असं काही सापडणार नाही. पण या आंदोलन काळामध्ये ज्यांची घरं जाळली गेली ती जाळपोळ करण्यासाठी पुढे सरसावलेले कार्यकर्ते नावाचे गुंड यांचा तर रेकॉर्ड उपलब्ध आहे. हे कार्यकर्ते गुंड आजपर्यंत कुठल्या पक्षासाठी काम करत होते, कुठल्या पक्षासाठी दगडफेक केली, दंगल केली, यासाठी त्यांच्यावर कुठल्या कुठल्या केसेस झालेल्या आहेत आणि त्यांचे फोटो कोणाकोणाबरोबर आहेत, ते कोणाकोणाबरोबर कुठल्या कुठल्या राजकीय मेळाव्यात आणि अधिवेशनात उपस्थित होते याचा रेकॉर्ड मिळतो. त्यामुळे शरद पवार आणि जरांगे पाटील यांच्यात थेट काही संपर्क झालेला आहे हे SIT शोधणार नाही. ज्यांनी ज्यांनी या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये हिंसाचाराचे प्रकार केले, त्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला, त्यांच्या नोंदी वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात आहेतच. पण पोलीस गुप्तवार्ता विभागातर्फे अशा सगळ्या हालचाली ज्या चालू असतात त्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या गाड्या, त्यांचे फोन, त्यांच्या बँकेचे अकाउंट किंवा कोणाकडून कुठले पैसे आले. एक गोष्ट आली ना, कुठल्या तरी एका चॅनेलवर मी ऐकलं की तिथे अखंड वास्तव्य करून राहिलेले जे पत्रकार वाहिन्यांचे होते त्यांची हॉटेलची व्यवस्था कोणी केली, कशी केली, कुठल्या हॉटेलात होते, हा जो तपशील एका वाहिनीकडून समोर आला एका चर्चेमध्ये, त्याचा अर्थ कळतो की तिथे जे पत्रकार अखंड अहोरात्र जरांगे पाटलांनी केसाला हात लावला, जरांगे पाटलांनी दाढी खाजवली, जरांगे पाटलांनी पाणी प्याले, जरांगे पाटलांनी कोणाला पाणी पिण्याला नकार देताना धक्का दिला, अचानक जरांगे पाटील उठून उभे राहिले, असं जे वार्तांकन केलेलं आहे त्या पत्रकारांची राहण्याची खाण्यापिण्याची सोय कोणी केली, त्यासाठीचा खर्च कोणी केला, याचा रेकॉर्ड तर मिळतो ना, याचा रेकॉर्ड मिळतो. आणि तो खर्च करणाऱ्यांशी कोण कोण संपर्कात होते, म्हणजे तो काय तो जालना जिल्हा असेल, बीड असेल, संभाजीनगर असेल, या सगळ्या जिल्ह्यामधून मुंबईला येईपर्यंत, नगर नाशिक मार्गे मुंबईला येईपर्यंत जरांगे पाटील यांची सगळी उठबस, सरबराई कोण करत होते? ते राष्ट्रवादी शरद पवार सुप्रियाताई गटाचे होते का? हा रेकॉर्ड आजही मिळू शकतो, कारण तो उपलब्ध आहे. आणि आपण कुठे कुठे कुठला खर्च केला आहे हे तुमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, शरद पवारांच्या प्रत्येक पाठीराख्याला सगळा तपशीलवार लिहून ठेवलेला नसेल, पण होऊन गेलेला असेल. तिथे तिथे CCTV footage सापडतं. आजकाल वेगवेगळ्या ठिकाणी असलेले ढाबे, हॉटेलं यातसुद्धा CCTV असतोच. आणि अशा हालचालींवर गुप्तवार्ता विभागाची बारीक नजर असते, त्यामुळे त्या नोंदी ऑलरेडी आहेत. SIT उगाच नेमलेली नाही आहे. SIT म्हणून जी चौकशी आणि तपास होणार आहे त्यासाठी आवश्यक असलेले मुद्दे या गेल्या 6-7 महिन्यामध्ये आधीपासून गोळा केलेले आहेत. तपशील तयार आहे. तो तपशील भिंगाखाली घेऊन तपासायचा आहे. अशा ठिकाणचा खर्च तुम्हाला आठवतं? वाशीच्या, मुंबई नजीक वाशीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळजवळ 1-1.5 दिवस, 2 दिवस जरांगे पाटलांचा आणि त्यांच्याबरोबर आलेल्या 2 कोटी मराठ्यांचा, आता 2 कोटी कोणी मोजले माहीत नाही, पण 2 कोटी मराठे जरांगे पाटलांबरोबर वाशीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत आले असले तर त्यांना कोमता कोमता त्या बाजाराच्या भिंतीसुद्धा कोसळून पडल्या असत्या, कारण 2 कोटी मराठे वाशीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत हजर राहू शकत नाही. पण तेही बाजूला ठेवा, तिथे त्यांची झुणका भाकर, खाणं पिणं, चहा नाश्ता यांच्या सुविधा कोण उभे करत होते? कोण राष्ट्रवादीच्या विधान परिषद सदस्याकडून ही सगळी सोय लावली जात होती, जे स्वतः कॅमेऱ्यावर येऊन शशिकांत शिंदे सांगत होते ना, जे सुप्रियाताई शरद पवारांचे निष्ठावंत मानले जातात, त्या जरांगे पाटलांची इतकी सरबराई करायला राजेश टोपे आणि शशिकांत शिंदे इतके अगत्याने पुढाकार का घेतात याचा खुलासा शरद पवारांनी केला का नाही? कदाचित उद्या राजेश टोपे हा माझा माणूस नाही, शशिकांत शिंदे यांच्याशी माझं काय फोनवर बोलणं झालंय, हा रेकॉर्ड तपासा सापडणार नाही, असंही शरद पवार म्हणतील. माझा मुद्दा इतकाच आहे मित्रांनो की शरद पवारांसारखा इतका मुरब्बी, दिग्गज, अनुभवी माणूस हा नुसती SITची घोषणा झाली तेव्हा तात्काळ समोर येऊन माझा जरांगे पाटलांशी संपर्क नव्हता इतके हात झटकण्याचा उतावळेपणा का करतो, का करतोय? SITला शरद पवार का घाबरलेत? घाबरले नसते तर इतके विनाविलंब कॅमेरासमोर येऊन आपला जरांगे पाटलांशी संपर्क नव्हता हे SIT घोषणेनंतर विनाविलंब शरद पवार का सांगतायत? याला म्हणतात चोराच्या मनात चांदणं. कदाचित याला कोणाच्या मनात शरदाचं चांदणं असंही म्हणता येईल, असंही म्हणता येईल. कारण ही SIT ही जरांगे पाटलांचं आंदोलन, उपोषण आणि त्या निमित्ताने झालेली हिंसा याचा तपास करण्यापेक्षा शरद पवार सुप्रियाताईंचा जो पक्ष आहे त्या पक्षाच्या अनेक लोकांना यात गुंतवण्यासाठी नेमलेली SIT आहे. या शंकेने आणि या संशयाने शरद पवार कमालीचे विचलित झालेले आहेत. आणि म्हणून नुसती SITची घोषणा विधानसभेत झाली आणि तात्काळ शरद पवार कॅमेऱ्यासमोर आले. खाई त्याला खवखवे म्हणतात ना, तेव्हा वाशीच्या त्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोणी झुणका खाल्ला, कोणी भाकर खाल्ली, कोणी नाश्ता केला, त्यांना खवखवण्यापेक्षा शरद पवारांनी इतकं का खवखवलंय, का खवखवलंय मित्रांनो? इतका प्रचंड करोडोचा खर्च हा लोकवर्गणीतून होत नाही मित्रांनो. शेंबड्या पोरालाही हे कळतं, शेंबड्या पोरालाही कळतं. ते कुठे ओरिसा काय झारखंडमधला काँग्रेसच्या खासदाराकडे 332 कोटी रुपयाची नोटा मिळाल्या, आठवतं ना तुम्हाला? हा त्यातून हा असला खर्च होत असतो. त्याला लोकवर्गणी म्हणतात, कारण ते कुठल्या बँकेतून काढले, कुठल्या खात्यात वळवले हे दिसत नाही. असा सगळा खर्च साठवलेल्या नोटांमधून होत असतो. आणि त्यात आपले निकटवर्तीय कोणी सापडतील का, असू शकतात, ही शरद पवारांच्या मनातली आशंका आहे. आणि म्हणून विनाविलंब शरद पवार SITच्या घोषणेनंतर समोर आले.
कारण सरळ आहे मित्रांनो, शरद पवारांना म्हणजे खरं तर मी म्हणेन की पत्रकारांना पण कळलं नाही, विश्लेषकांना कळलेलं नाही, राजकीय अभ्यासकांना कळलं नाही, तितका या SIT मागचा खरा हेतू फक्त शरद पवारांना कळला आहे की ही SIT Maratha आरक्षण, जरांगे उपोषण आणि त्यानिमित्ताने झालेल्या हिंसाचाराच्या घटना यांचा शोध घेण्यासाठी नाही आहे, याचा बोलविता धनी कोण आहे हे शोधण्यासाठी सुद्धा नाही आहे. ही SIT सरळ सरळ महाराष्ट्र बेचिराख करायच्या धमक्या, त्यानिमित्ताने गावोगावी ज्या काही हिंसाचाराच्या घटना घडल्या, रस्ता रोको, टायर पेटवणे, STच्या बसेस फोडणे, कोणाच्या खाजगी गाड्यांवर दगडफेक करणे, या ज्या घटना घडल्या त्या थेट शरद पवारांशी जोडल्या जातील का, याचं अगदी बारकाईने अभ्यास करून, तपास करून, चौकशी करून, परिशीलन करून या सगळ्या मराठा आंदोलनाच्या हिंसाचाराला शरद पवारांची चिथावणी होती हे सिद्ध करण्यासाठीच ही SIT नेमली गेलेली आहे. याविषयी माझ्या मनात काडी मात्र शंका नाही आणि जितकी माझ्या मनात शंका नाही तितकीच त्याविषयी शरद पवारसुद्धा निशंक आहेत. आणि म्हणून बाकीच्या कोणीही मराठा समन्वयक, मराठा ठोक मोर्चा, संभाजी ब्रिगेड, मराठा काय ते सकल मराठा समाज या सगळ्यांपेक्षा सगळ्यात पहिले शरद पवार मैदानात आले आणि त्यांनी जरांगे पाटलांना हात झटकून आपला संबंध नाही हे सांगून टाकलेलं आहे. कारण तो संबंध शोधण्यासाठीच हा सगळा SITचा प्रयोग आहे हे खुद्द शरद पवारांनी ओळखले. SITच्या मनात शरदाचे चांदणे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.